नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी शाळा शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. सदरची परीक्षा कोल्हापूर जिल्ह्यातील इयत्ता पाचवी एकशे पंचावन्न परीक्षा केंद्रावर व इयत्ता आठवीसाठी नव्याण्णव अशा एकूण दोनशे चोपन्न केंद्रावर घेण्यात आली. सदर परीक्षेला इयत्ता पाचवीचे नव्याण्णव पॉईंट अठरा टक्के व इयत्ता आठवीचे सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के विद्यार्थी उपस्थित होते. इयत्ता पाचवी केंद्र संख्या एकशे पंचावन्न, एकूण परीक्षार्थी संख्या सव्वीस हजार पाचशे चौसष्ट, उपस्थित विद्यार्थी संख्या सव्वीस हजार तीनशे सत्तेचाळीस, एकूण टक्केवारी नव्याण्णव पॉईंट अठरा इतकी आहे. इयत्ता आठवी केंद्र संख्या नव्याण्णव, एकूण परीक्षार्थी संख्या चौदा हजार नऊशे पस्तीस, उपस्थित विद्यार्थी संख्या चौदा हजार सहाशे सात, एकूण टक्केवारी सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी इतकी आहे. पाचवी व आठवीचे एकूण केंद्र संख्या दोनशे चोपन्न होती. एकूण परीक्षार्थी संख्या एक्केचाळीस हजार चारशे नव्याण्णव, एकूण उपस्थित विद्यार्थी संख्या चाळीस हजार नऊशे चोपन्न इतकी होती. उपरोक्त परीक्षा सुरळीत पार पडण्याकरिता दोनशे चोपन्न केंद्र संचालकांची जिल्हा स्तरावरून नियुक्ती करण्यात आली होती. सदरची परीक्षा कोल्हापूर जिल्ह्यातील मराठी, उर्दू, हिंदी, इंग्रजी व कन्नड या पाच माध्यमातून ए बी सी डी या संच कोड प्रश्नपत्रिकेमध्ये घेण्यात आली. तसेच सदर परीक्षेत प्रत्येक विद्यार्थ्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर कार्बनलेस कॉपीसह उत्तरपत्रिका देण्यात आली. परीक्षा कामकाज जिल्ह्यात सर्वत्र सुरळीत पार पाडण्यासाठी गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांची भरारी पथके नियुक्त करण्यात आली होती. तसेच जिल्हा स्तरावरून संपर्क तालुक्यातील केंद्र भेटीचे नियोजन करण्यात आले होते. सदर परीक्षेकरिता कोल्हापूर जिल्हा परिषदेकडील प्र परीक्षा विभाग प्रमुख विस्तार अधिकारी आर वाय ठोकळ, उपशिक्षण अधिकारी शंकर यादव, आर व्ही कांबळे विस्तार अधिकारी, एम वाय सुतार विस्तार अधिकारी व कनिष्ठ सहाय्यक एस एस वाठारकर, दत्तात्रय पाटील कनिष्ठ सहाय्यक यांनी शिक्षण अधिकारी प्राथमिक डॉक्टर मीना शेंडकर यांचे मार्गदर्शनाखाली कामकाज पूर्ण केले, अशी माहिती प्रसिद्धीस आर व्ही कांबळे विस्तार अधिकारी यांनी दिली.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.